काही वर्षांपूर्वी चायना गेट नावाचा एक चित्रपट आला होता. या जुने अनुभवी दिग्गज कलाकार होते अमरीश पुरी, ओम पुरी, नसरुद्दीन शाह यासारख्या कलाकारांनी अशी एक भूमिका वटवली होती की हे सारे एक्स मिलिटरीमॅन असतात, निवांत असतात, रिटायर झालेले असतात, मात्र व्हिलनच्या विरोधात पुन्हा सगळे एक होतात, एक मोहीम राबवतात, त्यात त्या पुन्हा फत्ते होतात. आता म्हणजे तुम्ही म्हणाल की हा मध्ये चायना गेट पिक्चर कुठून आला, का आठवला? तर तसाच सोलापूरच्या राजकीय पडद्यावर एक्स MLAंचा, तेही एक नव्हे दोन नव्हे तब्बल 8 ex-MLA, 8 माजी आमदार पुन्हा एकदा एकत्र येऊन त्यांच्या काळातला जो सत्तेचा सुवर्ण काळ होता तो आणण्यासाठी प्रयत्न करू शकतात, करू लागले आहेत. मग ते कोण होते माजी आमदार, काय करताय सध्या, त्याच्यातून नक्की काय घडू शकतं याचा शोध घेणार आहोत आज आपण lokmatच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, सोलापूर जिल्हा एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, मात्र भाजपने ठिकठिकाणी इथं गेल्या 5 वर्षामध्ये सुरुंग पेरले. अनेक त्यांची जी बुरुजं होती बलस्थान असलेली ती पार उद्ध्वस्त केली, ढासून टाकली. गेल्या 5 वर्षामध्ये 11 पैकी तब्बल 10 आमदार या महायुतीचे आहेत. काही भाजपचे आहेत, काही भाजपसोबत आहेत, काही शिवसेना शिंदे गटासोबत आहेत आणि काही ajit pawar गटाच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. आणि विशेष म्हणजे 12वे जे आहेत रणजितदादा मोहिते पाटील, हे जरी कागदोपत्री आता भाजपसोबतच आहे सध्या तरी, ते सुद्धा विधान परिषदेत त्यांना संधी दिली होती. असे 12 आमदार भाजपचे आहेत या जिल्ह्यात. असं असताना सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे यांना लोकांनी निवडून दिलं. खूप मोठा चमत्कार घडवला. त्यानंतर भाजप नेत्यांचं जे विमान होतं हवेत ते हळूहळू हळू आता जमिनीवर होऊ लागलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 5 वर्षापासून सत्ता म्हणजे काय रे भाऊ असं एकमेकांना विचारणार हे जे विरोधक आहेत, जे निवांत बसले होते, आपल्याला आता आयुष्यात कधी सत्ता मिळेल का नाही माहीत नाही, आपण कधी पुन्हा सत्तेवर येईल का नाही माहीत नाही, अशा आविर्भावात अशा मानसिकतेमध्ये जे विरोधक होते पुन्हा एकदा त्यांच्या जी स्वप्न आहेत त्या स्वप्नावरची जी राख आहे या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या वादळाने वरची राख उडून गेली आणि आतलं जे स्फुल्लिंग आहे किंवा जी ठिणगी आहे किंवा जी विस्तू म्हणतो ती पुन्हा भडकू लागली आहे. आणि आता प्रत्येकाला वाटू लागलंय की जर आपण जोर लावला, जर आपण सगळं जर एकत्र आलो तर पूर्वीप्रमाणे पुन्हा एकदा आमदार होऊ शकतो. तर आता हे 8 माजी आमदार कोण, ex-MLA. आजच्या स्टोरीचा विषयच आपण जे हेडिंग आहे तेच आहे की मिशन ex-MLA. सुरुवात करूया आपण अनगर, मोहोळ तालुक्यातले अनगरचे जे माजी आमदार राजन पाटील आहेत, जे सध्या राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादा गटासोबत गेले. मोहोळमध्ये आमदार यशवंत माने जे तात्या म्हणतात त्यांना, ते अजितदादा गटाचेच आमदार आहेत. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 63 हजारांचा लीड राजन पाटलांच्या विरोधात, यशवंत मानेंच्या विरोधात काँग्रेसला मिळालं.
आजपर्यंतच्या इतिहासात ज्या पक्षाचं, ज्या उमेदवाराचं राजन पाटील काम करायचे त्यालाच लीड तिथं मिळायचा. मात्र पहिल्यांदा असं घडलंय. विशेष म्हणजे राजन पाटलांचा जो असं एक स्ट्रॉंग गट आहे, जे त्याला जे ते सांगतील ज्याला यांना मतं द्यायचे त्याला लोक मत द्यायचे, लोक यावेळी त्यांचं ऐकलेले नाही आहेत. त्यामुळं त्यांचा गट डिस्टर्ब आहे, ते स्वतः डिस्टर्ब आहेत. 63,000चा जो लीड आहे तो विधानसभेला कशा पद्धतीनं भरून काढणार, महायुतीमध्ये भरून काढणार का महाविकास आघाडीसोबत जाऊन पुन्हा आपली भूमिका बदलणार, याकडे लोकांचं लक्ष लागून राहिलंय. काही घटनासुद्धा त्याच्यातल्या तुम्हाला मी टप्प्याटप्प्यात सांगतो. सुरुवातीला हे 8 माजी आमदार कोण त्याचा आपण शोध घेऊ. 2 नंबरला आहेत लक्ष्मणराव ढवळे, हे माजी मंत्री सुद्धा होते. हे मोहोळमधनंच त्यांना एकेकाळी निवडून देण्यामध्ये राजन पाटलांचा मोठा वाटा होता. हे आता सध्या भाजपमध्ये आहेत, मात्र गेल्या 8 वर्ष झाले भाजपमध्ये असूनही मिरवणुकीमध्ये भाजपच्या त्यांनी चक्क हलगीसुद्धा वाजवली 3 वर्षापूर्वी पंढरपूर लोकसभा निवडणुकीच्या पोटनिवडणुकीमध्ये अवताडेंच्या ह्याच्यात, तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत काहीच मिळालं नाही अशी त्यांना एक खंत आहे. ते सुद्धा आपल्या मुलासाठी अभिजितसाठी एका रात्री भूमिका बदलू शकतात. हे एकेकाळी शरद पवारांचे अत्यंत जवळचे सहकारी, त्यांना मंत्रीसुद्धा केलं होतं. मधल्या काळात ते sharad pawar प्रचंड कडाडून टीका करत होते, राजन पाटलावर पण त्यांनी टीका केली. मात्र नुकत्याच काही किस्से तुम्हाला मी सांगतोय. त्यानंतर तिसरे जे माजी आमदार आहेत बार्शीचे दिलीप सोपल. दिलीप सोपल माजी राज्यमंत्री सुद्धा होते. गेल्या वेळी 5 वर्षापूर्वी त्यांनी राजाभाऊ राऊतांच्या विरोधामध्ये अपक्ष होते राजाभाऊ राऊत, भाजप पुरस्कृत, त्यांच्या विरोधात त्यांनी शिवसेना ठाकरे गटाकडे निवडणूक लढवली सोपलाने, मात्र पराभव पत्करल्यानंतर 5 वर्ष ते जास्त राजकीय जीवनात किंवा समाज जीवनामध्ये जास्त कुठे दिसले नाहीत. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं असं घवघवीत यश ओमराजे निंबाळकरांना मिळवून दिलं बार्शी तालुक्यातून, त्यामुळे सोपल गटाला एक असा आत्मविश्वास आलाय. त्यानंतरचे पुढचे माजी आमदार आहेत पंढरपूरचे प्रशांत परिचारक. हे विधान परिषद निवडून गेले ते सोलापूरचे एकेकाळी. विधान परिषद तरी पंढरपुरात प्रयत्न केला पण त्यांना यश मिळालं नाही. यंदा कोणत्याही परिस्थितीत निवडून यायचं विधान परिषद त्यांनी चंग बांधलेला आहे. विशेष म्हणजे ते आता भाजपमध्ये असून भाजपचं जे क्लस्टर होतं सोलापूर, माढा, सांगली लोकसभा मतदारसंघाचा, त्या क्लस्टरचे प्रमुख होते. त्या तिन्ही लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावर होती. तिन्ही ठिकाणी त्यांना अपयश आलेलं आहे. हा वेगळा असो. गंमत म्हणजे त्या पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांना संबोधताना त्यांनी भाजपची म्हणजे प्रचाराची तयारी करताना ते एक वाक्य बोलता बोलता बोलून गेले की मी आता फक्त ही लोकसभा निवडणूक होईपर्यंत मी भाजपमध्ये आहे, नंतर आपली भूमिका वेगळी असेल, आपला निर्णय वेगळा असेल.
असं कार्यकर्त्यासमोर म्हणल्यानंतर निर्णय काय असू शकतो, निकाल काय असू शकतो सांगायची आपल्याला गरज नाही. त्यानंतरचे माजी आमदार म्हणजे सांगोल्याचे दीपक आबा साळुंके पाटील. ते सध्या ajit pawar गटाचे अध्यक्ष आहेत. इथले त्यांचे खूप विश्वासू सहकारी आहेत. मात्र एकेकाळी शरद पवारांची जी राष्ट्रवादी तुतारीवाली, त्याच्या त्या जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्षांचे खूप जवळचे सहकारी असे समजले जायचे. sharad pawar जिल्ह्यात आल्यानंतर त्यांची गाडी हे दीपक आबा चालवायचे. मात्र 2 दिवसापूर्वी त्यांनी जो कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला त्या काळामध्ये मेळाव्यात कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितलं, आबा आता खूप झालं, बास झालं, लोकांना निवडून आमदार करायचं, आता तुम्ही स्वतः उभा राहायचं, आता आपल्याला आमदार व्हायचं. लोकांना निवडून द्यायचं म्हणजे कधी देशमुख गटाला, गणपतराव देशमुख गटाला, तर कधी शहाजीबापू पाटील गटाला त्यांनी जी मदत केली आजपर्यंत, त्याची आता ते शल्य ते कार्यकर्त्यांना बोचू लागलेलं आहे. त्यानंतरचे एक माजी आमदार म्हणजे सोलापुरातले दिलीप माने, जे दक्षिणचे माजी आमदार होते. त्यानंतर गेल्या वेळी त्यांनी हात सोडून बाण धरला आणि मध्यमध्ये गेले. पराभव पत्करल्यानंतर ते 5 वर्ष तेही शांत होते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रणिती शिंदे यांचं काम केलं आणि दक्षिणमध्ये तब्बल 10 ते 11 हजारचा लीड, चांगला लीड काँग्रेसला त्यांनी मिळवून दिलेला आहे असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचे एक माजी आमदार अक्कलकोटचे सिद्धाराम म्हेत्रे, हे सुद्धा माजी राज्यमंत्री होते, गृहराज्यमंत्री होते. ते सुषमा शिंदे यांचे अत्यंत जवळचे समजले जातात. अक्कलकोटला भलेही त्यांना लीड देता आलं नसलं तरी जो पूर्वीचा जो लीड होता 30, 40, 50 हजारचा लोकसभेला भाजपचा, तो कमी करून त्यांनी सुद्धा अत्यंत कमी आणलेला 10-11 हजारवर. तर त्यांना सुद्धा आता आशा वाटवली की हे चित्र आपण विधानसभेला पालटू शकतो. ही मी आता सांगितलं सिद्धाराम म्हेत्रे, दिलीप माने, दिलीप सोपर, राजन पाटील, लक्ष्मणराव ढोबळे, दीपक आबा साळुंके, त्यानंतर प्रशांत परिचारक, हे सगळे पूर्वी DCCची टीम होती. DCC यांची, जिल्हा परिषद यांची, महानगरपालिका यांची, नगरपंचायत यांची, त्यानंतर पंचायत समित्या यांच्या, दूध पंढरी यांची, गावोगावच्या सहकारी सोसायटी सुद्धा यांच्याच होत्या. मात्र असं सांगितलं जातं की जेव्हा रणजितसिंह मोहिते पाटील हे बँकेचे अध्यक्ष झाले किंवा जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी यांच्यामध्ये फाटाफूट झाले. काही जण पक्ष सोडला, काही जण विजयदादा गट सोडला आणि हे सगळे वेगवेगळे झाले. मात्र आता विखुरलेल्या सगळ्यांच्या लक्षात असं आलं की आपण एकत्र आल्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाहीये. 3 किस्से तुम्हाला मी सांगतो. गेल्या आठवड्यामध्ये दिलीप माने आणि राजन पाटील एका खाजगी कार्यक्रमात एकत्र आले, तेव्हा बोलता बोलता त्यांनी जुना सुवर्णकाळ आठवला आपला, आपण काय होतो काय नाही, आता काय झालो, पुन्हा आपण सगळे एकत्र यायला पाहिजे. त्यावेळी असं ठरलं की दिलीप मानेंचे ते तिरेला जे फार्म हाऊस आहे, या फार्म हाऊसवर सर्व जुन्या नेत्यांना एकत्र बोलवायचं, हे 8 माजी आमदार आणि बाकी सुद्धा, आणि पुन्हा एकदा आपल्याला एकत्र काय वेगळं करता येईल का याचा शोध घ्यायचा, असं ते ठरलेलं. आता ते कधी जेवण भोजनाचं निमंत्रण देतात आणि सगळे कधी एकत्र येतात हे आपल्याला माहीत नाही. दुसरा किस्सा मोहोळमध्ये लक्ष्मणराव ढोबळे जे नेहमी राजन पाटला टीका करतात, जे आता भाजपमध्ये आहेत, त्यांच्या मुलाने म्हणजे अभिजित ढोबळे यांनी परिक्रमा काढलेली. हे डोळ्यासमोर निवडणुका ठेवून केलं असलं तरी या परिक्रमाला खुद्द राजन पाटील अध्यक्ष म्हणून त्या कार्यक्रमाला होते आणि त्या ठिकाणी मालकांचा आशीर्वाद मिळाला अशी भाषा लक्ष्मणराव ढोबळे यांनी केली. ढोबळे गुरुजी जे आजपर्यंत sharad pawar टीका करत होते त्यांनी सुद्धा शरद पवारांमुळे मला राजकीय संधी मिळाली अशी त्यांनी मखलाशी केली. असो, कारण पुढच्या काळामध्ये प्रत्येकाची भूमिका बदलली जाणार आहे. जहाज फुटलं जर नसलं तर जहाज जहाज म्हणून हलू आलं आहे, डसमळालं आहे. त्यामुळं प्रत्येकाला आता लक्षात आलं की आपल्याला आता आपलं स्थान बदलावं लागणार आहे, जहाज बदलावं लागणार आहे. ह्या तिसरा किस्सा, जेव्हा लोकसभा निवडणुकीपूर्वी विजयदादा अनगरकरांच्या वाड्यावर गेले होते, राजन पाटला भेटले होते. त्याच्या अगोदर ते बार्शीत गेले होते, दिलीप सोपलला भेटले होते. त्याच वेळी असं काही ठरलं होतं की पुन्हा एकदा हा जो दादांचा गट आहे, दादांना म्हणणारा, त्यांना पुन्हा एकत्र आणण्याचं आणि कदाचित त्याचं ती पुढाकार जो असतो, कारण दिलीप सोपल सगळ्याला एकत्र आणण्यामध्ये, सगळी मोड बांधण्यामध्ये असे खूप माहीर आहेत, खूप त्यांच्याकडे कला आहे, एक लकब आहे, ते चांगल्या पद्धतीनं करतील. त्यामुळं त्यांच्या पुढाकारातून हे सगळे पुन्हा एकत्र येऊ शकतील. अजून एक तुम्हाला एक जाता ते गंमत सांगतो. शेटफळचे जे मनोज भाऊ आहेत त्यांना म्हणे म्हणजे अकलूजवरून निरोप आलता विजयदादांना भेटायला या म्हणून, तर त्यांनी म्हणे ज्यांची दुश्मनी गेला अनेक वर्षापासून होती राजन पाटलांना, भाऊंचा म्हणे राजन अनगरकरांना फोन केला की असं असं मला दादांकडनं निरोप आलाय, बोलवलंय, मी काय करू, जाऊ का नको. नीट समजून घ्या की सगळे लोक आता जुनी दुश्मनी विसरून एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. 8 ex-MLA जर एकत्र आलं तर मिशन ex-MLA होऊ शकतं, पण ते किती यशस्वी होऊ शकतं आणि ते यशस्वी होऊ देण्यामध्ये भाजपवाले काय तयारी करतात, त्यांचे काय प्लॅन असतील, त्यांचे काय मिशन असेल, हा नंतरचा भाग आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातले 8 माजी आमदार एकत्र येऊ शकतात आणि येऊ लागलेत हे मात्र 100% निश्चित. अजून एक आमदार आहेत ते 8व्यामध्ये त्यांच्यातलेच आहेत खरं तर 9वे, मात्र ते आमदार असल्यामुळे त्यांना यांच्या या पंक्तीत आपल्याला घेता आलं नाही. त्यांचं नाव आहे बबनदादा. हे माढ्याचे, माढ्यामध्ये जवळपास 52-53 हजारचं लीड राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या विरोधात मोहिते पाटलांना मिळालं. त्यामुळे ते सुद्धा अत्यंत चिंतेत आहेत, हबकले त्यांचा गट सगळा. आणि एवढा मोठा 53 हजारचा 52-53 हजारचा लीड मोडून काढायच्या भानगडीत पडण्यापेक्षा एका रात्रीत भूमिका बदलली तर खूप सोपं होईल असं त्यांच्या गटातील काही कार्यकर्त्यांना वाटू लागले. होऊ शकतं, शेवटी ते शरद पवारांचे एकेकाळचे जवळचे सहकारी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून एक किस्सा तुम्हाला मी सांगतो. मोहोळचे जे संजय अण्णा क्षीरसागर आहेत, जे भाजपचे होते, त्यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवार नाही मिळाल्यानंतर ते sharad pawar गटाकडे गेले. कारण त्यांचं पण बरोबर आहे, ते पूर्ण त्यांनी तयारी केली होती भाजपकडून उभारायची आमदारकीला मोहोळला.
मात्र आता ajit pawar गट सोबत आल्यामुळे तिथे स्टँडिंग आमदार आहेत यशवंत तात्या. यशवंत तात्यांना सोडून तरी यांना आमदार तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यामुळे ते sharad pawar गटाकडे गेले. त्यांनी शरद पवारांची भेट घेतली मध्यंतरी 2-3 महिन्यापूर्वी बारामतीमध्ये. ती मध्यस्थी तेव्हा त्यांनी शरद पवारसोबत असले अभिजित पाटलांनी केली होती. त्यावेळी शरद पवारने एक बोलता बोलता एक प्रश्न विचारला त्यांना, तुमचा आणि राजन पाटलांचे संबंध कसे आहेत? त्यांनी सांगितलं, आमचे समाज जीवनात आम्ही एकत्र येतो काही कार्यक्रमाला, मात्र राजकीय जीवनात आमची दुश्मनी आहे. तेव्हा sharad pawar बोलून अजून एक सहज बोलून गेले, विरोधक जर आपल्यासोबत आला तर आपल्यासोबत काम करावे लागेल. याचा अर्थ या सगळ्या जुन्या लोकांना एकत्र आणण्याचं शरद पवारांच्या डोक्यात 2-3 महिन्यापूर्वी सगळं शिजलेलं आहे, सगळा प्लॅन तयार आहे. फक्त लोकसभा निकालानंतर त्याच्यात हालचाल सुरुवात होईल आणि पुढच्या एक महिन्यामध्ये अनेक गमती जमती सोलापूर जिल्ह्यामध्ये नक्की दिसतील आणि त्याची चर्चा आपण याच ठिकाणी करणार आहोत हे नक्की. तो पण होऊ द्या चर्चा, 8 माजी आमदार एकत्र येतील का, ना आले तर चमत्कार घडेल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.